निसर्ग गावाला आल्यावर लय जाम भारी.
ते बघ ना, ढग पण बघ ना एक.
इथं बघा किती माकडं आहेत रोडला. नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि कशा आहेत सगळे, मजेत ना? पहिल्यांदा सूर्यदेवाचं दर्शन घ्या. हे बघा लय भारी.
मी नाही तिकडे.
हा इकडे आहे नाही, हा सुद्धा इकडे आहे. मस्त असा सूर्यदेव उगवला ना, मस्त बघा वातावरण कसलं लय जाम भारी झालंय. हे बघा असं वातावरण झालं ना की गावाला लय वेगळंच असतं, मस्त वातावरण. आम्ही चाललो आज मुंबईला, गौर गणपती झाले, सगळे सण वगैरे झाले आणि आम्ही निघालो. दादा आणि आयुष पहिलाच गेला, अगोदरच गेला.
अगोदरच गेलाय मुंबईला.
आता आम्ही आहोत.
मी, मम्मी, पप्पा, बाबा आणि मामी, आयुषची मम्मी.
मामी आहे ती आहे. आम्ही एवढे जण आहोत. तर आज निघालो आणि असं गावी असल्यावर कसं जायचं मन नाही होत, असं गावी राहायला वातावरण वेगळं वाटतं.
कारण मुंबईपेक्षा गावचं वातावरण तर भरपूर भारी आहे, एक नंबरच.
एक नंबर. आणि गावाला असं तर
आणि सकाळ सकाळ अशी थंडी पडली होती ना, महाबळेश्वर सारखे पूर्ण धुके धुके पण आलेले पूर्ण.
असं वाटतं झोपातून उठूच ना. हो, इकडे पूर्ण धुक्याला मी सकाळी दाखवायला विसरले. पूर्ण असं धुका इकडे ढगाळ वातावरण, पूर्ण असं सगळीकडे धुके आलेले ते आणि लय भारी वाटतं गावचं वातावरण. तर आता निघालो आम्ही. आता आजचा गावचा म्हणजे गाव ते मुंबईचा प्रवास असेल तर हा परतीचा प्रवास आता आला.
परतीचा प्रवास.
तर चला पुन्हा एकदा कधी येऊ आता माहिती नाही. बघाल तर हे सुद्धा आता इकडे हे बघा आमचं घर. आता घराची आठवण इकडे सगळे हा सामान इकडे आहे, सगळे केळीचे पानं वगैरे घेते आणि मस्त इकडे असा नजारा सगळा.
तर आता वाजलेत 9:30 आणि आता आम्ही निघालो आहेत. चला मी निघूया. चला आजी येतो. चला मी.
आणि मस्त गावचा नजारा हिरवागार. बाबा बाबा चला, जय श्री जय श्री बाबा.
वा वा, चला. हो
नवरात्रीला या.
हो,
हो,
पाणी पण थांबलं का परायचं आता.
कमी झालाय, जाम कमी झालं पाणी.
आता सुकेल.
चला बाय बाय बाय. चल आता कधी भेटूया आपण. हा चल, काम बिम सांभाळून करा. हो बाया निघाले. मस्त आहे सदा फुले आमच्या गावची. ते चिरडा
घे मुंबईला तोडून.
मुंबईला जा. हो बाया, हो नवरात्रीला ना. हो दादा गुराशी
नाही ते गेल्या.
चला चल बाय.
हो जा, मोठा नाही आला.
तो गेला मुंबईला लवकर.
नाही बाय, तू गेला पुढं.
हो.
हो चल बाय.
ए शाळेत नाही गेलास?
ए बोल.
कितीची शाळा आहे तुझी? शाळा कितीची आहे? 8ची शाळा. अम्मे जरा वातावरण बघ राईट साईडला, शेती बघ.
हो लय भारी, एक नंबर वाटत. आणि शेती लय भारी, हिरवा हिरवा गार मस्त निसर्ग गावाला आल्यावर लय जाम भारी.
ते बघ ना, ढग पण बघ ना, एकदम फुल क्लायमॅक्स.
बघायला लय भारी वाटतात ना.
बाकीचे लोक हे बघायला कुठे जातात?
हो माथेरानला तिकडे आपण
माथेरान, महाबळेश्वर असे लांब लांब ठिकाणी जातात. हे आपल्या कोकणामध्येच आहे.
आणि तो आपण सनसेट पॉइंट बघायला कुठे जातो तिकडं ना.
हो, इकडे टायगर पॉईंटला, लोणावळ्याला.
अरे आमच्या इथलं लय भारी होतं. टायगर पॉइंट, टायगर पॉइंट. हा
आणि इथे आपलं म्हणजे आमच्या गावातच नाही, जे जे कोकणातले आहेत प्रत्येक गावामध्ये असं सौंदर्य असतं निसर्गाचं आणि ते एक नंबर असतं.
हा सगळीकडे लय भारी. हो लय भारी वाटतं.
प्राजक्ताचं झाड आहे इथं आणि फुला बघाल ना असं खाली मस्त असं म्हणजे
पप्पा दररोज पूजेला या झाडावरून फुलं आणतात दररोज सकाळी. आज आणले नाही, आजकाल आज खूप पाऊस होता, त्यामुळे ही फुलं सर्व खालीच पडलेत. दररोज आपल्या देवारामध्ये असतात ना.
प्राजक्ताची फुलं. हा एक नंबर सुगंध असा खाली सळा पडलाय ना बघा, एक नंबर लय भारी वाटतंय, एक नंबर.
चला आता आपण निघूया, गाडी स्टार्ट मारतो.
बघा इकडे बाया ना मला पडवल घेऊन आले बघा, गावी बायाने पडवल आणला. बाकी भरपूर आले काय पडवला? चल मग हा चल, काम बिम सांभाळून कर. हो चल. माझं काय नसून बघा ना, कुणी काकडी पडवल चिबूड असे सगळे काय नाही काय दिलं नाही, एक पिशवीच भरले असे सगळ्यांनी दिलं नाही. निघालो आता, चला. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया मोरया.
चला इकडे आमची वरती खलाटी हे बघा, इकडे वरची खलाटी, इकडे खालची खलाटी हे बघा. आणि इकडे आई वरची बाई म्हणजे आमची आणि मावशी ते जावड्याला येतात, तर त्यांना सोडतो तिथं आणि नंतर मग तिकडून आम्ही मुंबईला जातो. जावड्याला आलो, जावड्याला गेली, बाबांना घेतली, बाबा इकडे आहेत हे बघा, बाबांना घेतली, बाबांना मुंबईला नेते. तर आता केळशी फाट्यावरती आलो. इकडे हा वेळासला जाण्याचा रस्ता आणि इकडे मंडणगडला जाण्याचा रस्ता.
असं वाटलं की आज मुंबई जाताना पूर्ण पाऊसच भेटेल.
हो, असं वाटलेलं की सामान मग काय नेऊन देताय का नाही? नाही हो.
होय.
हो, सकाळी एवढा मी जे उठलो ना सकाळी 6:30ला, एवढा पाऊस आणि वारा होता, म्हटलं काय काय खरं नाही बाबा आज.
हो हो, भरपूर असं वाटलं थांबणारच नाही ना असं वाटलेलं.
पण एवढी गरमी आहे की विचारू नका.
हो आता ऊन पडलंय.
हो,
आता आपण मंडणगडमध्ये आलेलो आहोत. हा मंडणगडचा इकडं असा बाजारपेठ इकडं आता काय नाही, पण गणपतीच्या वेळेला ना लय असा गजबजलेला असतं. आता एकदम साधा सिंपल आहे, शांत इकडं सगळं.
शांत.
हे साईडला अशी फळं सगळी, फळं खायची पानं.
कोयत्या इकडे.
अरे इथं कोयते हात वाटतं मला, कोयते घ्यायला लागेल बाई. कोयते बघतच येऊन आता. इकडं मंडणगडच्या ST depot इथं बघा, गाड्या ST आता आल्या अशा सगळे, एक ST आली बघा. आता कमी आहे ना, गणपतीच्या एवढे भरपूर असे ST ज्यादा गाड्या सोडल्या त्या पण भरपूर होत्या, आता एवढ्या होत्या बघा. आता एवढी गर्दी पण नाही जास्त, आता फुल गर्दी असते इकडे सगळी. पूर्ण मंडणगडचा हा डेपो गजबजलेला असतो. तर मस्तपैकी गरमागरम वडापाव घेऊन आलाय. मंडणगड आल्यावर आम्ही वडा खाता आहोत काय रे बाबू?
हो.
मामी आमची पहिली आलेली मंडणगडमध्ये, त्या बँकेत काम होता, KYC करायची होती ना, लाडकी बहीण <laughs> झाली काय मग?
केल्यावर तर खरं, आता काय माहिती, बघूया काय येतात कधी.
किती 11 वाजता गेलेली आणि आता वाजल्यात बघा किती, 12:30. हे बघा 12:31 झाल्यात आणि आता आम्हाला लागली भूक. असा वडापाव मागितला तर मामीने काय, मामी केळी खाताय की, मामी केळी खाते, मामीला वडापाव नको, मामीला वडापाव नाही आवडत. पण असे मला वडापाव खूप आवडत.
मला आतला वडा नाही आवडत.
आणि इकडे बाबा काय खातात बघा, गुड्डे गुड्डे बिस्किट खातात.
सांभाळून.
हा काय
मस्त एक नंबर. मंडळी आता निघाले हो मुंबईला परतीच्या प्रवासाला. आणि इकडे पाहू शकता आपले लाल परी येत आहे तिकडून. हे बघा गाडीची फीलच वेगळे. गावी आल्यावर दापोली कुठले आहे रे? बोरतड, बोरवली बोरतड आहे.
बोरथळ.
हो बरोबर.
हा ते मामीने इकडे चणा घेऊन आले.
<laughs> चना चना शेंगदाणा आहे बघा.
काय आणलं बापडे? चणे शेंगदाणे, खारे शेंगदाणे आणि आतीसला शेंगदाणे होते म्हणून आणलेस की काय?
मा आधीच परत एकदा मला बोलतो ना मामी शेंगदाणा नाही आणलं, बोला आता घेऊ दे.
हा म्हणून आणले. त्या मामीने शेंगदाणे. आता आयुषचे ना दादाची कमी आहे, दोघं जण नाही तर गेले आधीच पहिलं मुंबईला. आम्ही पाठी राहिलो ना, सगळ्यांची पाठी राहिलो ना आपण.
सगळ्यांच्या पाठी
इथं बघा किती माकडं आहे रोडला,
हो,
पाठी तुला नाही
त्यांची लाईनच लागली पूर्ण.
भरपूर आहेत ना ते छोटी मोठी.
हो, हवा खा.
इकडे बघा आम्ही अशी व्हेज बिर्याणी मागितलेली आहे. बाऊल आहे व्हेज बिर्याणीचा. इकडे बाबांना व्हेज कोल्हापुरी आणि चपाती मागितलेली. कशी आहे ते व्हेज बिर्याणी? टेस्ट करून बघ.
मस्त.
थोडा असे बाउल मध्ये आलेलं आहे व्हेज बिर्याणी. मस्तपैकी कोल्हापुरी घेते. मस्त एक नंबर टेस्टी. वाव मस्त एक नंबर असे भरून आहे. मंडळी मस्तपैकी असं जेवला, माणगावमध्ये आला आणि आनंद भवन मध्ये आम्ही भरपूर वेळा म्हणजे जेवला आणि जेवण मस्त असतं एक नंबर.
केव्हा पण आहे त्या हॉटेलमध्ये गाड्यांना पार्किंगला जागाच नसतं एवढी, का तिथे जेवण तसं आहे म्हणजे सर्वांना आवड, टेस्टी आहे.
टेस्टी आहे. हा मुंबईला आलो तर मुंबईला काय पाऊसच नाही.
मुंबई सुखी आहे पूर्ण.
ट्रेन पण आली बघा, ट्रेनने आमचं स्वागत केलं. मुंबईला आला तर मस्त. इकडे अजिबात पाऊस नाही बघा, सुका आहे सगळा.
नाही.
ब्रिज खाली उतरलो आणि आता मग घरी जाऊनच भेटू आपण. पोहोचलो मुंबईमध्ये.